कारण पर्यायच नाही माझ्याकडं.
हे कशाचे डाग लागले ग?
ते लिंबू कापल्यामुळे आपण ते खाली फरशीवरती लिंबू कापले नाही की तसे त्याचे म्हणजे पांढरे डाग पडतात, त्यामुळे लिंबू कधी ह्याच्यात कापायचं असतं. तर हे बघा मंडळी, मी कशात ठेवलेत कपडे शिवायचे. ठेवायला जागा नसल्यामुळे ना मग असं ठेवत असते. हे एक जणाचेच आहेत, तर हे असे ठेवले होते आणि ठेवायला मग सापडतात पण पटकन बरं का. आयडिया खूप भारी भारी असतात माझ्याकडं. हे बघा, हे सगळे आहेत ना फिटिंगचे आहेत बरं का. हे सगळे ऑनलाइन शॉपिंग म्हणतो ना आपण, ते आहे. त्याला सगळ्यांना फिटिंग करायची आहे आज. हे बघा एक, आणि नवीन आहेत पण त्या ह्याच्यामध्ये ठेवल्यामुळे ह्याला हे सगळे झाले. हे बघा, हे दोन. ऑनलाइन शॉपिंग किती क्रेज आहे बघा ऑनलाइन शॉपिंगचा. हे बघा तीन. आणि याचे हे सध्या काढलेले नाही स्टिकर, सगळे तसेच आहेत, पण छान पण आहेत बरं का. हे बघा चार आणि पाच आणि सहा. आणि हे ब्लाऊज, हे म्हणजे हे नाही ऑनलाईन मागवलेले, हे ना मीच शिवलेले आहेत, त्याची फिटिंग करायची आहे. तर असा आहे आजचा बाजार. हे बघा, हे झालं रिकामं. <laughs> तर ठेवण्याचा खूप प्र प्रॉब्लेम येतो ना, तर त्यामुळे मी असं ठेवत असते. आणि हे सगळं आता मला ह्याला काय नाही फिटिंग करायची आहे, म्हणजे असं चौकोन टिप्पा म्हणतो ना तशा मारायच्या आहे. तर तुम्हाला तुम्हाला प्रश्न पडला असेल आता की ह्याची मी घेणार किती, तर आता हे सहा ड्रेस आहेत, तर पूर्ण टिप मारायची, चौकोन फिटिंग करायची मला ह्याचे मी एकाचे तीस रुपये घेणार आहे एका ड्रेसचे. तर असंच करत असते मी, <laughs> जास्त काही भानगडीमध्ये पडत नाही. आणि एक दिवस मशीनवरती बसली नाही तर खूप राडा पडतो. आणि ह्या साड्या आहेत ज्या की फॉलसाठी आहेत आलेल्या, ह्या दोन साड्या आहेत एका कलरच्या, आणि ह्याचे ब्लाऊजही आलेले आहेत शिवायला. तर ते काय आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार नाही आहे, हे दाखवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये, कारण ह्याचा खूप मोठा व्हिडिओ होईल असं. आणि ब्लाऊज पण आहेत, तर पण आज आज रविवार आहे, तर आज सगळे घरी आहेत आणि हे ड्रेस मला अर्जंटमध्ये द्यायचे आहेत. तर आज सध्या तरी एवढंच ड्रेसची फिटिंग, स्वयंपाक हेच काम आहेत माझ्याकडनं. सुट्टी असली की इतर दुसरे कामही खूप असतात म्हणजे आपल्याला. तर चला घेते पहिलं फिटिंग करून, मग तुम्हाला दाखवते मी कशी फिटिंग केलेली आहे, काय केलेली आहे, तर तुम्हाला नक्की दाखवते.
तर सगळ्यात अगोदर मशीन काढ काढणं हे खूप रिस्की आहे. म्हणजे काढायची प्रत्येक रोज त्याच ठिकाणी काढायची, परत लावायची, हे रोज असतं माझं. सकाळी काढायची आणि संध्याकाळी लावायची. सकाळी म्हणजे खूप काही सकाळी लावत नाही, म्हणजे दहा अकरा वाजतात, कधी अकरा वाजतात, कधी साडे अकरा वाजतात, म्हणजे जसं माझे कामं उरकतील तसं. आणि काय काय वेळेला जर अर्जंट असेल तर खूप सकाळी लवकर बसते. तसंही आज सकाळी दहाच वाजलेले आहेत, बाकीचे माझे कामं म्हणाल तर झालेले आहेत. आणि आज रविवार असल्यामुळं कसं ना मुलांना सुट्ट्या होत्या आणि हे पण घरीच आहेत आज. तर चपात्या राहिल्या होत्या बनवायच्या आणि भाजी बनवून घेतलेली होती मी, पण म्हणलं नंतर गरमागरम चपात्या बनवता येतील. तर हे येईपर्यंत आधी ह्याला टिपा मारून घ्यावा, कारण हे आले मुलं घरात असले की मग असे काहीच कामं होत नाहीत. आणि हे मला ना अर्जंट द्यायचं होतं त्या ताईला, म्हणजे त्यांना पाहिजे होतं. आणि हे असंही त्यांनी दोन दिवस झालं माझ्याकडे आणून ठेवलं होतं, पण दोन एक दिवस तर मी मशीनवरती बसलीच नाही, म्हणजे दुसरे भरपूर कामं होते, यामुळं माझं म्हणजे बसणं झालं नाही, मला बाहेर वगैरे जायचं होतं त्यामुळं झालं नाही. आणि आज म्हणलं आज जर थोडासा आळस केला तर आजही तसंच राहील हे. तर त्यामुळं सकाळी मी चपात्या करायच्या ठेवल्या, दोन्ही भांडी वगैरे माझी करून झालेली आहेत, माझं स्वतःचं उरकून झालेलं आहे. फक्त आणि फक्त पीठ मळून ठेवलेलं आहे आणि चपात्या मात्र बनवायच्या राहिलेल्या आहेत आता. तर त्या आता मी नंतर बनवून घेणार आहे. आणि कसं असतं ना, मशीनवरती बसले मी आणि बा बॉबिन संपली नाही असं कधीच होणार नाही. जिथं घाई गडबडीचं काम आहे ना तिथं तर लगेच बॉबिन संपली संपते. आणि धागा मी असा घेतलेला आहे की म्हणजे ज्या मापाचे ड्रेस आहे, म्हणजे ज्या कलरचे आहेत त्यामध्ये म्हणजे सगळ्यांना मिक्स होऊन जाईल असा, फक्त असा एकच नारंगी कलरचा आहे ड्रेस की ज्याला वेगळा धागा लावायला लागेल मला, नाहीतर बाकी सर्वांना हा मॅच होऊन जाईल. बॉबिनचा वेगळा घेतला होता थोडासा आणि वरचा वेगळा, म्हणजे थोडासा मिक्स झाला ना तर बरोबर ड्रेसला ॲडजस्ट होऊन जाईल प्रत्येक, म्हणजे मला धागा वगैरे चेंज करण्याची गरज लागणार नाही जास्तीत जास्त. आणि आता भरून घेतला की म्हणजे आता पूर्ण ड्रेस होईपर्यंत मला काही गरज लागणार नाही धागा भरायची. तर असे छोटे मोठे कामं असतात जे आपल्याला वाटतं की छो खूप छोटं काम आहे, पण अजिबात नाही. आता हे मी बघा एका ड्रेसचे तीस रुपये घेणार आहे, तर पूर्ण ड्रेसला मला फिटिंग असं नाही की बाबा ती एक एक टिपच मारायची आहे. प्रत्येक मी तुम्हाला दाखवलं असलं थोडंसं तरी प्रत्येक ड्रेसला मी दोन दोन टिपा मारून घेतलेले आहेत आणि पूर्ण ड्रेसची फिटिंग करायची. म्हणजे जिथं जिथं शिलाई आहे तिथं तिथं त्यांची स्वतःची एक शिलाई असते आणि त्यावरनं आपल्याला दोन दोन शिलाई मारून घ्यायची असतात. मेहनतही तशीच आहे, असं नाही की बाबा नुसतं फिटिंगच करायची आहे तर तू काय तीस तीस रुपये घेते किंवा वीस वीस रुपये घेते. जसं तुमच्याकडे रेट असेल तसं घेऊ शकता. मी म्हणत नाही की मी तीस घेत आहे तर तुम्ही हे तीसच घ्यायला पाहिजे, अजिबात नाही. जसा तुमच्याकडे रेट आहे ना त्या हिशोबानं तुम्ही घेऊ शकता, पण काम मात्र करायचंच आहे आपल्याला, अजिबात असं बसायचं नाही निवांत. मी तर पाहत असाल तुम्ही, एक असं नाही की मी हे काम करत नाही, जे मला परवडेल जे मला जमेल ते काम कमीत कमी दिवसाचं माझं तर मत आहे दिवसाचं तरी काम दहा रुपयाचं तरी काम करायलाच पाहिजे, म्हणजे दुसऱ्यावरती अवलंबून अजिबात राहायला नाही पाहिजे, माझं मत हे आहे. आणि नाही मला जास्त कमवणं शक्य तरी मी दहा रुपये तरी माझे कमवते म्हणजे कमवतेच.
आणि कसं असतं ना, स्वतःलाही काहीतरी छान वाटतं, नाहीतर मग सतत आपल्याला वाटतं की बा आपण काहीच करत नाही. घरातली कामं तर खूप असतात हो, ते ते तर कामं आहेतच, पण वेगळंही काहीतरी करायला पाहिजे. तर त्यामुळे मी करत असते आणि तुम्हीही करू शकता. असं काही नाही की आम्ही करू शकत नाही. आता काही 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 जणी तर घरचं करून बाहेर जातात करायला. आणि मी तर आणखी अजूनही माझं आहे ते की मला अजूनही तसं जर काम लागलं ना मला, तर मी हे सगळं काम करून तेही करायला तयार आहे. कारण मला मशीन काम जास्त म्हणजे काय म्हणतो ना, मला त्रास होतो, त्यामुळे तेवढं काय असं दिवसभर वगैरे मी मशीनवरती बसू शकत नाही. कारण मग तुम्हाला तर माहीत आहे, यामुळेच मी काम सोडलं होतं. तरी आता कमीत कमी तीनशे रुपयापर्यंत मी दिवसाचं काम करते हे मशीनचं, म्हणजे आपली स्वतःची तब्येत वगैरे सांभाळून सहज करते. आणि जास्त टेन्शनचे वगैरे कामं घेत नाही. म्हणजे खूपच म्हणतो ना बघा, काही काही जणांचं खूपच ह्या हेट हेक्टिक काम असतं, तर तशा प पद्धतीचे कामं मी घेत नाही. जे जे मला वाटतं ना की सोपं आहे ते ते घेत असते. आणि तुम्ही असं करू शकता किंवा तुम्हाला वाटतं की आपल्याला नाही जमत आहे, तर तुम्ही एकदम साधे साधे सिम्पल सिम्पल घेऊ शकता. ऑनलाईनचा आता तर बघा ऑनलाईनचा जमाना आहे, सगळं काही ऑनलाईन आहे, भेटतं. पण कितीही ऑनलाईनच्या वस्तू आपण घेतल्या, कपड्याच्या बाबतीत तर बघा ऑनलाईन आपण कपडे घेतले तरी त्याला फक्त एक टिपा टीप असते. आपण जर अंगात घातला की ते सरळ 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 म्हणजे उसवतं म्हणजे उसवतंच, तर त्याला टिपा मारायला मशीनही लागतेच. तर तुम्ही आसपासच्यांना फक्त सांगायचं आहे की ताईंनो मी तुम्हाला देईल, अर्जंटमध्ये जर लागलं तुम्हाला तर अर्जंटमध्ये देईल. आणि एकदा दोनदा त्यांनी तुमच्याकडे आणून टाकलं, त्यांना माहीत झालं की बाबा व्यवस्थित काम करतात, आम्हाला वेळेवरती देतात, तर ते अजिबात म्हणजे काय अजिबात दुसरीकडे कुठेही जाणार नाही, ते तुमच्याकडंच काम बरोबर घेऊन येणार. फक्त एवढं करायचं आहे सुरुवातीला आपल्याला. आणि तुम्हाला तर माहीत आहे मी या रूमवरती आल्यापासूनच सुरुवात केलेली आहे. पहिल्या रूमवर होते मी तर करत नव्हती एवढं, म्हणजे करायची पण एवढं काही करत नव्हती. पण ह्या रूमवरती आल्यापासून मी सुरुवात केली तसं माझ्याकडं, आणि जशी सुरुवात केली ना तसेच माझ्याकडं भरपूर कामं यायला सुरुवात झाली. पण ते काय त्यांना माहीत नव्हतं अगोदर, कारण हे तर हा तर एरिया माझ्यासाठी नवीन होता, सगळंच नवीन होतं. पण मला सांगायला लागलं, मला पटवून द्यायला लागलं त्यांना की मी ही व्यवस्थित काम करते. कारण विश्वास बसणं सुरुवातीला खूप महत्त्वाचं असतं. एकदा विश्वास पटला ना की मग बरोबर ते कुठेही जात नाहीत, ते आपल्याकडंच येतात. तो प्रामाणिकपणे आपल्यामध्ये पाहिजे. काम करण्याची सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्यामध्ये बी काम करण्याची इच्छा पाहिजे. आपल्याला वाटलं पाहिजे की नाही मी करू शकते, मी करणार आहे. आपल्या स्वतःमध्ये जर आत्मविश्वास असेल तर सगळ्या गोष्टी जुळून येतात. तर नक्कीच तुम्ही करू शकता. किंवा हे नाही तुम्हाला करायचं, दुसरं काही वेगळी कला आहे अंगामध्ये, तुम्ही तेही करू शकता. असं नाही की बाबा मी हे करत आहे तर तुम्हीही हेच करायला पाहिजे, असं माझं अजिबात मत नाही. जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही करा, पण करा. असं एकदम शांत अजिबात बसू नका. जे तुम्हाला आवडेल, जी तुमची इच्छा आहे ते करा. किंवा यूट्यूब चॅनलवर तर आता बघा यूट्यूब आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, यावरूनही लोकं खूप पैसे कमवत आहेत. तर तुम्हाला ती इच्छा असेल तर तुम्ही तेही करू शकता. मी तर तेही करते, हेही करते. माझी इच्छाही जपते, आवडही जपते आणि काय म्हणतो ना एकदम सगळं एन्जॉय करत करत काम करते. मला असं वाटतही नाही की मी काम करत आहे म्हणून. तर सगळ्या गोष्टी करून एकदम व्यवस्थित माझे मी सगळे कामं वगैरे वेळेवर करते आणि त्यातून मला आनंदही भेटतो, मुलांसोबत वेळ घालायला भेटतो, म्हणजे सगळ्या गोष्टी होतात. कारण घराच्या बाहेर वगैरे जायची मला गरज लागत नाही, कुठेही जायची. मुलं माझ्या डोळ्यासमोर असतात आणि यातून पैसे भेटतात, म्हणजे सगळ्याच गोष्टी होतात. माझ्या स्वामींनी असं नाही आहे की माझ्यासाठी म्हणजे ए मार्ग नाही असं नाही. आणि फक्त मेहनत, हे बघा कुठल्याही क्षेत्रामध्ये आपल्याला आहे ना मेहनत करायलाच लागते. मेहनतीला अजिबात घाबरायचं नाही, हारायचं नाही आहे आणि होईल तितकं प्रामाणिकपणाने मेहनत करायची. माझं तर तेच आहे. पण कुठल्याही प्रामाणिकपणाला थोडासा वेळ लागतो, पण यश म्हण भेटतं म्हणजे भेटतं. आणि बघा आपण थोडंसं वेगळा मार्ग पकडू त्या तिथं यश आपल्याला पटकन भेटेल, आपल्याला सक्सेस पटकन भेटेल, पण ते बुडायला बी वेळ लागत नाही. त्यामुळं जितका आपल्याला वेळ लागेल ना तितकं आपल्याला ते टिकेल. एकदा जर आलं ना आपल्याकडं तर ते कुठंही जाणार नाही, ते आपल्यापाशीच राहणार आहे. हे आपल्याला करायचं आहे आणि होईल तितकं काम आपलं आपलं प्रामाणिकपणे करायचं आहे. तर तुम्ही म्हणता ना बाई व्हिडिओ खूप मोठा होत आहे, तर हो आता कारण तरी तुम्हाला मी खूप शॉर्ट शॉर्टमध्ये दाखविलं आहे, फक्त सरळ सरळ टिपा मारला हे दाखवलेलं आहे. आतमध्ये पूर्ण बायाला वगैरे सगळीकडे टिपा मी मारून घेतलेल्या आहेत. आणि मला खरंच हे ड्रेस म्हणजे छान क जे त्याच्या किमतीच्या ब हिशोबाने आहे ना, खरंच ऑनलाईन शॉपिंग परवडते का हा प्रश्न पडलेला आहे मला. मीही मागच्या वेळेस ना एक साडी मागवली होती, तर साडी छान निघाली होती ती. आणि ह्याही ताईंनी एकदम कमी पैशामध्ये मस्त असे ड्रेस मागवलेले आहेत हे. आणि हे एकीचेच नाहीत तर दोघी तिघीचे आहेत, पण हे साठवून साठवून मी टिपा मारत आहे ह्याला. तर हे तिघी म्हणजे तिघीचे आहेत, दोन दोन आहेत तिघींचे. तर तिघींनी समजा मैत्रिणी मैत्रिणी म्हणू शकतो, सोबतच शॉपिंग केली आणि तिघींनी फिटिंगसाठी माझ्याकडे दिलेत. या अगोदरही त्यांनी ब्लाऊज वगैरे शिवून नेले होते. एका ताईनं ब्लाऊज नेले होते शिवून माझ्याकडं, तर त्याचीही फिटिंगसाठी त्यांनी की थोडेसे लूज होते होत होते, तर ते ब्लाऊजही आणलेले आहेत हे याचबरोबर. तर त्या ब्लाऊजलाही मला फिटिंग करून द्यायची आहे. आणि मीच मागच्या वेळेस एक खोळ शिवली होती त्यांची गादीची, तर त्या खोळीलाही ना थोडीशी सैल झालेली आहे ती, तर तिलाही टिपा मारायच्या आहेत. म्हणजे गादीचं त्यांनी गादी चेंज केली, म्हणजे पहिली वेगळी होती आणि आता दुसरी घेतलेली आहे, तर ही थोडीशी सैल झाली होती, तर ह्यालाही मला थोडीशी आतमधून ना टीप मारून द्यायची होती. तर कामात कामं माझे सगळेच कामं म्हणजे हे एक दीड तास म्हणजे पावणे दोन तास तरी मी मशीनवरती बसलेली आसन. एवढ्या वेळेमध्ये माझी एवढी कामं झाली. आणि माझी लाडू मात्र सुटूबुटू सुटूबुटू करत होती, मला पाहत होती. म्हणजे तिचं कसं असतं ना, सुट्टी असली की तिला वाटतं की मम्मीनं काही नको करायला, हे कामं एरवी करत जावं तिने. पण एरवी खूप कामं असतात असं मुलांना कोण सांगणार. आणि रविवार म्हणलं की मग तर दुप्पट कामं असतात, खूप म्हणजे खूपच कामं असतात. तर असं चाललेलं आहे माझं.
तर गप्पा मारत मारत झालेल्या आहेत फायनली माझ्या खोळी वगैरे टिप्पा मारून झाल्या.
तर तुम्हीही मैत्रिणींनो असे कामं करा.
आता आहेत हे ब्लाऊजची फिटिंग. तर हे ब्लाऊज दोन्ही मी शिवले होते आणि दोन्ही थोडेसे ना लूज झाले होते.
तर ह्याही ब्लाऊजला मला एक एक टिप मारून घ्यायची होती, जास्त नाही, फक्त एक एक टिप मारून घ्यायची होती. कारण ब्लाऊज लूज झाला तर ठीक आहे, पण मला ते उसवायचा म्हणलं ना की मग खूप वैताग येतो. तर त्यामुळं प्रत्येक वेळेस मी, आणि त्या ताईचं काय होतं ना, म्हणजे तब्येत कमी केलेली आहे त्यांनी, जे मापाचा दिला होता ना त्यापेक्षा थोडासा हा ब्लाऊज म्हणजे लूजच पडला त्यांना. कारण त्यांनी आता तब्येत कमी करण्याचा खूप ट्रेंड चाललेला आहे. माझ्या कधी डोक्यात येतं काय माहिती तब्येत कमी करावी, <laughs> पण यायला पाहिजे पटकनच. मलाही वाटत आहे की करायला पाहिजे तब्येत कमी, मीही जास्त काही नाही पण थोडीफार तरी कमी करायलाच पाहिजे. तर त्या ताईंनी केलेली आहे, तर त्यांचं छान वजन कमी झालेलं आहे, तर त्यामुळे त्यांना हे ब्लाऊज सैल पडत होते. आणि मी शिवल्यामुळे त्यांना टिपा मारून म्हणतो ना, एकदा ब्लाऊज फाटला की त्याचं हुक जरी निघलं ना <laughs> ते बरोबर आपल्याकडे येतात की आता ह्या ब्लाऊज तुम्ही शिवलेला आहे आणि ह्याचं ह्याचं हुक निघलं, असं आहे. फाटेपर्यंत ते आपल्याकडंच येतात. तर असू द्या, चला गिरायक आहे तर त्यांच्या काय म्हणतो ते आपण केलेलं काम असं ते आपल्याला करून द्यायला लागतं. ह्यालाही जास्त काही नव्हतं करायचं, फक्त एक एक टिप मारून दिली आणि मग झाला व्यवस्थित ब्लाऊज. तर चला तुमच्याशी गप्पा मारत मारत झालेला आहे. सर ड्रेसला फिटिंग करून झाली, ब्लाऊजला टिप्पा मारून झाल्या, सगळं झालेलं आहे. आता हे सगळ्यांच्या घड्या मारून घ्यायच्या आणि सगळं व्यवस्थित करून ठेवायचं, कारण त्यांनी आपल्याला कसंही देऊ तसं जरी दिलं तरी आपण मात्र देते वेळेस एकदम व्यवस्थित परफेक्ट अशा घड्या मारून द्यायच्या. म्हणजे आपल्यालाही काम कसं म्हणतं अचल उचल केल्यासारखं वाटत नाही, आपल्यालाही समाधान वाटतं आणि त्यांनाही समाधान वाटतं. त्यांनी तर पग बघितलं असेल तुम्ही एक गटुड्यामध्ये, म्हणजे त्यांनी तसं गुंडाळून आणलं होतं आणि मी ते त्याच्यामध्ये बांधून ठेवलं होतं. तर सगळे आता घड्या वगैरे बांधून झालेल्या आहेत माझ्या. आता मी मात्र बांधून वगैरे काही ठेवणार नाही, हे आता सगळे एकावर एक ठेवून देणार आहे. आणि अजून माझ्या चपात्या बनवायच्या आहेत, मला ते डोक्यामध्ये होतं. पीठ लावलेलं आहे मी, पण चपात्या मात्र राहिलेल्या आहेत बनवायच्या. तर ही खोळ होती, हिलाही टिपा वगैरे मारून झालेल्या आहेत. आणि रविवार आहे तर आज सगळे घरी आहेत. ह्यांचा एक कॉल येऊन गेलेला आहे की मी येत आहे दहा मिनिटामध्ये म्हणून, स्वयंपाक झाला आहे का. आणि सकाळी ना नाश्ता केला होता, तर आज नाश्त्यामध्ये पोहे वगैरे बनवून झाले होते. तर हे मात्र झालेलं आहे आता. तर चला पटकन आता मी चपात्या बनवून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते, नाही तर मग हे आले की खूप म्हणजे काय खूपच गोंधळ होईल माझा.
नाही तुम्हाला, कारण खूप मोठा व्हिडिओ होतो मग. तर चला आता वाजलेला आहे दीड आणि अजून जेवण राहिलेलं आहे. तर हे बघा ते करून घेतलं आणि पटकन चपात्या बनवून घेतल्या. आणि आता म्हणाल तर खूप म्हणजे काय खूप भूक लागलेली आहे. तर आता त्यासाठी आहे मेथीची भाजी आहे खायला आज. आणि तसं भरपूर आहे, डाळ आहे, भात आहे, सगळं आहे. पण आता चपात्या बनवून घेतल्या, उठले मशीनवरलं चपात्या बनवून घेतल्या. आता मात्र खूप भूक लागली, मी जेवण करून घेते. तुम्ही सर्वांनी जेवायला या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching, bye.